नमस्कार, Greatbhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आलेलो आहे प्रदर्शनाला, सह्याद्री प्रदर्शनाचा ज्याला म्हणता येईल आपल्याला. स हे भरलेलं आहे नाशिकमध्ये आणि मला आज भाग्य समजतो मी स्वतःचे, आज मला कव्हर करायला मिळत आहेत प्रसिद्ध छायाचित्रकार श्री प्रवीण अस्वले सरांचं जे आहे छायाचित्रकारितेचे प्रदर्शन. गेल्या तेवीस वर्षापासून ते छायाचित्रण करत आहेत, सोप्या भाषेत फोटोग्राफी करत आहेत, गड आणि किल्ल्यांचीच फक्त. आणि त्यांनी आतापर्यंत पस्तीस गड किल्ल्यांचं छायाचित्रण केलेलं आहे. त्याच्यातील बेस्ट जी आहे छायाचित्र, ज्याचे जे फोटोज आहे ते इथे त्यांनी प्रदर्शन आणि महाराष्ट्राला अभिमान असलेल्या सह्याद्री पर्वतरांगेचे जास्तीत जास्त त्यांनी फोटोज क क्लिक केलेले आहेत आपल्या कॅमेराच्या माध्यमातून, ते आपण सर्व कव्हर करणार आहोत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्यांनी जवळजवळ पस्तीस गड किल्ले, जसं मी तुम्हाला सांगितलं, त्याचं छायाचित्रण केलेलं आहेच, पण त्याच्यापेक्षा मला अभिमान वाटतो की चार लाख किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास त्यांनी आतापर्यंत केलेला आहे हे फोटोज क्लिक करण्यासाठी. हे जस्ट दृष्टिक्षेप दाखवला दाखवतो मी याच्यात आणि तुम्हाला ॲडिशनल सांगतो, जर तुम्ही हे फोटो प्रदर्शन जर तुम्ही मिस केलं असेल तर तुम्ही त्यांच्या हँडल्स जे आहेत सोशल मीडिया त्याच्या माध्यमातून देखील त्यांना त्यांचे जे प्रदर्शन आहे ते कवर म्हणजे फोटोग्राफी आहे त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. आता आपण बघणार आहोत काही त्यांचे फोटो प्रदर्शन, जवळून बघूया आपण जरा. पाहू शकतो किती जबरदस्त फोटोग्राफी आहे यांची, अप्रतिम फोटोग्राफी. सो सरांशी देखील आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याच भाषेत जाणून घेणार आहोत कुठले कुठले फोटोज त्यांनी क्लिक केलेले आहेत. सो माझ्यासोबत आहेत आता स्वतः प्रवीण सर, ज्यांचं आपण कव्हर करत होतो चित्र छायाचित्र प्रदर्शन. सर, अप्रतिम प्रदर्शन आहे, तुम्ही काही फोटोग्राफीबद्दल आम्हाला आयडिया द्या, हा कुठला आहे एक्झॅक्टली?
आता हा जो फोटो आहे हा आपण केला आहे टाकेद परिसरामध्ये केलेला आहे.
ओके.
आणि हा बितनगड दिसतोय आणि इथून ही कळसुबाईची रेंज दिसते आपल्याला कुरंग किल्ल्यापर्यंत.
ओके.
आणि आपण पाऊस नेहमी पावसात उभं राहून बघतो.
अच्छा.
आपण आता हा जो बसतोय हा सगळा पाऊस आहे.
अच्छा,
हा आपण पावसाच्या बाहेरून पाऊस बघतोय, पाऊस कसा पडतो ते.
क्या बात आहे.
आता हे जे आहे हा पण पाऊस पडतोय आणि हा सगळा हा पाऊस पडतोय सगळा.
हा पाऊस आहे एक्झॅक्टली, पाहू शकतो आपण. हा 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 अप्रतिम अप्रतिम. जी कॅमेराची जी नजर आहे तुम्हाला ती वेगळीच कल्पकता लागते आणि अप्रतिम फोटोग्राफी आहे.
आणि हा पॅनोरामिक फॉर्मॅटमध्ये हा फोटोग्राफ आपण केलेला आहे.
ओके, क्या बात आहे, जबरदस्त. आणि मला सर्वात जास्त तुमचा जो आवडलेला आहे तो क्लिक, जो तुम्ही सांगू शकत या क्लिकबद्दल, येस,
हा जो फोटो आहे हा हा आकाशगंगेचा फोटोग्राफ आहे.
याबद्दल काय सांगाल सर? हां, ओके
हा आकाशगंगा आपल्याला दिसते अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी आणि अमावस्येच्या दोन तीन दिवस मागे पुढे दिसते.
ओके ओके,
याला लाईटचं पोल्युशन नको असतो. ज्या चंद्राचा प्रकाश ज्या वेळेला नसतो त्यावेळेला आपल्याला आकाशगंगा दिसते.
हां, क्या बात आहे. आणि हा तुम्ही किती टायमिंग काय असेल हा काढला नसेल फोटो?
हा काढल्याचा टायमिंग आहे हा साधारणतः अडीच वाजेच्या दरम्यान काढलेला आहे रात्री.
जबरदस्त. कोणता कोणता कॅमेरा वापरतात सर तुम्ही? कॅमेरा कॅनन.
कॅनन कॅनन कॅननचं एस एल आर.
अच्छा, जबरदस्त आहे.
मी व्यावसायिक छायाचित्रकार असल्यामुळे माझ्याकडे जागतिक दर्जाचे इक्विपमेंट्स आहेत, ते माझ्या व्यावसायिक कारणासाठी
करेक्ट.
म्हणजे ती इकडे वापरता रिझल्ट हा मिळाला.
ते इकडे वापरल्यामुळे तो रिझल्ट रिझल्ट हा आपल्याला अप्रतिम मिळालेला आहे.
हां हां करेक्ट करेक्ट करेक्ट.
पण नुसतीच हॉबी म्हणून जर ते कॅमेरे वापरायचे असतील तर शक्य नाही होत.
शक्य नाही.
किती पाच पाच पितल ते पण कुठला अकोला तालुका.
वितलगड अकोला तालुका काकेतच्या वरती इथे आणि हा गड वरतून आपण टॉप डाऊन
सर स्वतः माहिती देतात आपल्याला.
मग ते ह्याच्याने काढला का?
ड्रोन विश्रामगडावरती काढले.
विश्रामगड.
विश्रामगड म्हणजे संगमनेरपासून तीस चाळीस किलोमीटर होतं. ते पेमगिरीच्या तिथे आहे.
पेमगिरी त्या बाजूला राहील, पेमगिरी पुढे राहील.
पण इथे इथे मा जिजाऊ आल्या होत्या.
ते महाजिजाऊ गड आले होते आणि इथे स्वतः शिवाजी महाराजांचा
हां
जन्म होणार होता पण धोका झाला म्हणून ते तिथून निघाले आणि शिवनेरीला गेले.
हा इथे एक महिना शिवाजी महाराज राहिले होते. सुरतेची जी झाली, सुरतेची जी स्वारी झाली होती त्याच्यानंतर येताना शिवाजी महाराजांचा इथे एक महिना विश्राम.
कोणता ह्याच्यातला विश्रामगड?
हा आपण विश्रामगडावर
हा विश्रामगडातून. अच्छा, तुम्ही वरतून काढला.
आणि इकडे हे इकडे हे दिसतंय ना, हे राहीबाई पापेरेंचं गाव
हां
हा आपण गेलो
आपण इकडे गेलो.
हां आपण गेलोय ना.
नाही, पण ते शिवाजी महाराज एक महिना थांबल्यामुळे नाव विश्रामगड पडलं का?
हा, त्याचं नाव
विश्रामगड नाव.
तिथं पेमगिरी आहे, पेमगिरी.
प्रत्यक्ष नाही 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 प्रत्यक्ष त्याचं नाव पट्टा किल्ला आहे, पण तो शिवाजी महाराजांनी विश्राम केलाय म्हणून त्याला विश्रामगड.
तिथं ते वडाचं झाड आहे तीन एकरातलं पेमगिरीला.
प्रेमगिरी तो वेगळा झाला. हे वितलगड आहे, हा वितलगड आहे, हा मोरधन
गोवर्धन
हा कोणता गड?
मोरधन मोरधन किल्ला आहे.
गोरधन तोही तिथलाच अकोल्यातलाच.
मोरधन नाही, हा ना इगतपुरी तालुका.
इगतपुरी तालुका.
आणि हे दारणा धरणाचं बॅकवॉटर.
दारणाचं बॅकवॉटर आहे.
आणि हा फोटो काढलाय आपण गुंडेगाव म्हणून हायवेला, ह्याला ड्रोन, ह्याला पण ड्रोन.
ह्याला ड्रोन नाही आहे. ड्रोन आहे. हा थम्सअप कुठला आहे?
हा हे वालदेवी धरण
अच्छा,
आणि हा धारगड आहे.
धार
हा धारगड धारगड.
घरगड.
अप्रतिम अशी फोटोग्राफी आहे सरांची आणि तुम्ही इथे यायलाच पाहिजे. जे फोटोग्राफी इथे भरलेले आहे प्रदर्शन नाशिकला, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि जर तुमच्याकडून जर मिस झालं तर हे सरांचे सोशल हँडल्स आहे, इथे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि त्यांच्या माध्यमातून सरांच्या फोटोग्राफीचा आहे तो तुम्ही आनंद घेऊ शकता. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या कार्याबद्दल शुभेच्छा. धन्यवाद. सो मित्रांनो, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि चांगल्या कार्याला आपला हा प्लॅटफॉर्म नेहमीच उपलब्ध राहील. धन्यवाद.